Haldi kunku असते, सौभाग्याची शान.
हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आहे मकर संक्रांत 14 जानेवारी. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाचा पहिला सण. तर मकर संक्रांतीची पूजा कशी करावी, सुगडचं पूजन कसं करावं, vide kase ghetat आमच्यामध्ये, तर हा सविस्तर व्हिडिओ त्याचा असणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी आपण जिथे sugad आणि विडे मांडणार आहोत ती जागा स्वच्छ पुसून घेतली आहे आणि त्याच्यावरती स्वच्छ कपडा टाकलेला आहे. तुम्ही कोणताही स्वच्छ कपडा टाकू शकता, कोणत्याही रंगाचा. आणि नंतर मग sugad असतात त्या म्हणजे 5 वर्ष कोणी वापरतं, 3 वर्ष कोणी वापरतं. तर ह्या वरती माळ्यावरती वगैरे ठेवलेल्या होत्या मी, तर त्या काढल्या, स्वच्छ धुतल्या आहेत आणि व्यवस्थित त्या पुसून घेतलेल्या आहेत. आणि आता त्यांना 5 हळदी कुंकवाची बोटं लावायची असतात. तर 5 sugad पुजतात. तर त्याच्यामधलं एक जे sugad असतं ते मोठं sugad असतं. तर ते काळ्या मातीचं पण असतं, लाल मातीचं पण असतं. तर हे जे आहे माझं ते काळ्या मातीचं sugad आहे मोठं, आणि बाकीचे 4 छोटे sugad आहेत ते लाल मातीचे आहेत, बघू शकता तुम्ही. तर एक एक करून मी सगळ्यांना haldi kunku लावत आहे आणि असे लाईनीत मांडायचे असतात एका पुढे एक. तर सुवासिनींना देण्यासाठी फुलंसुद्धा आणली होती, अष्टरची फुलं. तर आईंनी छान फुलदाणी आणून ठेवलेली आहे, काचेची आई. तर ह्याच्यामध्ये मस्तपैकी फुलं ती ठेवली आहेत पाण्यामध्ये. तर प्रत्येकीचा विडा हा वेगवेगळा असतो. तर लग्नाच्या आधी मला पण ही पद्धत काहीच माहिती नव्हती, कारण की आमच्या इथे अशी पद्धत नाही आहे विडे घेण्याची. तर लग्नानंतर मग मला कळाल्या ह्या सगळ्या पद्धती वगैरे, आईंनी सांगितलं सगळ्या. तर हा विडा मी माझी आत्या आहे त्यांच्या बाजूला जाधव काकी राहतात, तर त्यांच्याकडून हा विडा घेतला होता. तर म्हणजे लग्न झालेल्या स्त्रीने कोणाकडून तरी विडा घ्यायचा असतो, म्हणजे माहेरच्या कोणाकडून तरी विडा घ्यायचा असतो. तर त्यांनी मला त्यांचा विडा दिला होता. तर प्रत्येकाचे विडे वेगवेगळे असतात, ते तुम्हाला मी आधीच सांगितलं. तर त्याचे प्रकार पण वेगवेगळे असतात, म्हणजे कोणाचा 2 विड्यांचा असतो, 2 पानांच्या विड्याचा असतो, कोणाचा कितीचा असू शकतो, किंवा त्याच्यामधलं जे साहित्य असतं ते वेगवेगळं असू शकतं. तर माझं हे 2 पानांचा विडा आहे, तर असे टोटल 5 विडे आहेत आणि त्याच्यावरचं साहित्य खोबऱ्याची वाटी आहे आणि लवंग आहे, वेलची आहे, हळकुंड आहे, सुपारी आहे आणि खारीक आहे. तर हे असं सगळा विडा पूर्ण एक विडा हा तर प्रत्येकीचा वेगवेगळा असू शकतो, म्हणजे वेगवेगळेच असतात. आणि म्हणजे आईंचा विडा वेगळा आहे, माझा विडा वेगळा आहे. तर दरवर्षी त्यांनी त्यांचा विडा पूजायचा, मी माझा विडा पूजणार, म्हणजे माझा विडा हा वेगळाच असणार. तर विडे मांडून झालेले आहे आणि समईसुद्धा मी बाजूला ठेवलेली आहे आणि समईमध्ये 2 वातीसुद्धा करून ठेवलेल्या आहेत. सिद्धू झोपलेली आहे त्यामुळेच एवढं शांतीने मांडायला मिळते, नाहीतर मग ती जागी असेल तर तिची मध्ये मध्ये लुडबुड असते. आणि विड्यांना लागलीच फुलं वाहून घेतली आहेत मी.
तर तुम्हाला जशी सजावट करायची असेल तशी तुम्ही करू शकता, फुलांची, रांगोळीची. तर मी इथे सिम्पलच असं म्हणजे फुलं कुस्करून असं फक्त टाकली आहेत समोर. तर जास्त वेळ नव्हता माझ्याकडे, त्यामुळे तेवढंच करायला जमलं. आणि सुगडमध्ये बाकीचं सगळं साहित्य टाकून घ्यायचं, म्हणजे गाजर असू दे, बोरं असू दे, हरभरा असेल, गव्हाच्या लोंब्या. आणि काल मी चुकून <laughs> तांदळाच्या ओंबी बोलली होती, तर त्यासाठी सॉरी. म्हणजे मला नंतर ते लक्षात आलं की मी ते चुकीचं बोलली आहे ते. तर घेवडा घेतलेला आहे मी आणि अजून गाजर वगैरे आहे, बोरं आहेत. आणि तुम्ही म्हणजे असं काही असेल आपल्या म्हणजे त्या सीझनचं काही असेल, आता म्हणजे भरपूर भाज्या असतात थंडीच्या वेळेस आणि ह्या मकर संक्रांतीच्या वेळेस भरपूर भाज्या असतात, तर तुम्ही काही ह्याच्यामध्ये टाकू शकता. तीळ टाकायची असतात, तर ते सगळंच मी टाकून घेत आहे. फक्त ऊस राहिला आहे माझा टाकायचा, कारण की ऊस तोडावा लागतो, म्हणजे त्याचे 5 तुकडे करायचे, तर ते काम नेहमी दरवर्षी त्यांचंच असतं. तर ते येतील तेव्हा ते तोडून देतील, मग मी ठेवेल मध्ये. तर आपल्याला जे काही मिळालं ते निसर्गामुळे मिळालं आणि त्यांचे आभार मानण्यासाठी sugad puja केले जाते. तर मला ही स्टोरी माहिती आहे, तुम्हाला अजून कोणती स्टोरी माहिती असेल किंवा याच्या मागचे कारण काय असेल ते माहिती असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मला पण ऐकायला आवडेल. आणि sugad हा अपभ्रंश झालेला शब्द आहे, ह्याचं आधीचं नाव सुघट असं होतं, म्हणजे शेतीमालाने भरलेला घट असा त्याचा अर्थ होतो. आणि त्याच्यामध्ये जे काही शेतामध्ये पिकलेलं असतं धान्य, त्याचं म्हणजे पूजन केलं जातं त्याच्यामध्ये टाकून. तर इथे मी बघा तीळ पण टाकत आहे. तर तिळगुळसुद्धा ठेवलेले आहे, तिळाचे लाडू आणले होते ते पण ठेवले आहेत. आणि मी वाण म्हणून डीमार्टमधून अशा छोट्या छोट्या बरण्या आणल्या होत्या आणि याची क्वालिटी खरंच खूप मस्त होती. तर हे वाण म्हणून देणार आहे मी. तर सिंपल अशी रांगोळी पण काढून घेत आहे आजूबाजूला. तर जास्त वेळ नव्हता जसं की मी तुम्हाला सांगितलं, आणि सिद्धू पण झोपलेली होती, तर त्या वेळेमध्येच मला पटकन सगळी कामं आवरायची होती. तर रांगोळी काढली आहे जशी जमेल तशी. आणि पांढरी रांगोळी ठेवायची नसते, त्यामुळे मग haldi kunku थोडंसं त्यामध्ये वाहिलंय आणि रांगोळीची पण पूजा करून घेतलेली आहे. आणि इथे आता मी विड्यांची पूजा करत आहे, सगळ्या विड्यांवरती haldi kunku वाहून घेत आहे आणि तसंच सुगडला पण haldi kunku लावून घेत आहे, haldi kunku वाहत आहे. आणि ते आले होते आणि त्यांनी ऊस तोडून दिलेला होता, तर मग ऊससुद्धा सुगडमध्ये ठेवलेला आहे. समईसुद्धा मगाशी पेटवली होती मी आणि सगळं व्यवस्थित haldi kunku वाहून घेत आहे. मला पण मी haldi kunku लावलेला आहे आणि पाया पडून घेत आहे. छान अगरबत्तीसुद्धा लावलेली आहे आणि खीर बनवली होती मी, तर खिरीचा नैवेद्य देखील दाखवलेला आहे मस्तपैकी. आणि आता सगळं झाल्यानंतर एकदम व्यवस्थित असं पाया पडून घेत आहे. नंतर मग 5 बायकांना मी बोलवलेलं आहे, तर 5 बायका लागतातच विडे घेण्यासाठी, sugad पूजण्यासाठी. तर 5पेक्षा जास्त असेल तर चांगलंच आहे. तर मग बाजूच्या सगळ्या बायकांना बोलवलं होतं मी. तर बाकीच्या काकी येण्याची वाट बघत आहेत, मग थोड्याच वेळात त्या पण आल्या आणि नंतर मग विडे घ्यायला सुरुवात केली मी.
तर ज्या 5 बायका असतात त्यांनी पण सुगडला आणि विड्यांना haldi kunku वाहून घ्यायचं असतं. आणि मग माझ्या ओटीमध्ये ते एक एक विडा घालतात, म्हणजे एका सुवासिनीने एक विडा माझ्या ओटीमध्ये घालायचा असतो. असे सगळे पाचीच्या पाची विडे माझ्या ओटीमध्ये घातले जातात. आणि नंतर मग ते सगळं ओटीमधले विडे घेऊन मग तुळशीच्या पाया पडायचे असतात, नवऱ्याच्या पाया पडायचे असतात, देवाच्या पाया पडायचे असतात आणि मग ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे असतात. आणि मग जे आपण सुगडमध्ये सगळं धान्य ठेवलेलं असतं, म्हणजे बोरं, गाजर सगळं ठेवलेलं असतं, हरभरा, तर ते एका ताटामध्ये मिक्स करून घ्यायचं असतं आणि मग ते थोडं थोडं प्रत्येक सुवासिनीच्या ओटीमध्ये घालायचं असतं. आणि मग तुम्ही बाकीचं वाण वगैरे काय असेल ते स्वतःच्या इच्छेने देऊ शकता. त्यांना haldi kunku लावायचं असतं, त्यांच्या पाया पडायच्या असतात व्यवस्थित. तर आता सगळ्या बायकांचं haldi kunku वाहून झालेलं आहे आणि आता मी बसते आणि मला मग ओटीमध्ये विडे घ्यायचे आहेत सगळे.
हाय हाय ते आहेत.
वौसा आला नगरी घ्या पदरी वौसा कुणाचा?
मग आम्हाला पण येत नाही.
वौसा आला नगरी घ्या पदरी वौसा कुणाचा?
घेते नाव सगळ्यांचं होऊन दे मग. एकदाच नाव घेते, पाच नाव नको घ्यायला.
हो. माहित नाही काय वौसा आला नगरी घ्या पदरी वौसा कुणाचा? तिथे तो वौसा आला नगरी घ्या पदरी वौसा कुणाचा?
नाही नाही नहीं आता है.
और क्या है ना, हम लोग रहेंगे ना बाजू में मारवाड़ी, marathi, तो फिर ये क्या है ना, इतना ये नहीं मालूम नहीं.
घ्या पदरी वौसा कुणाचा?
चेंबूरला पण होते ना मराठी लोक आणि ये भैये मुसलमान.
नाव आणखी नाव घेते मी. haldi kunku असतं सौभाग्याची शान, सिद्धेशरावांचं नाव घेते ठेवून सर्वांचा मान.
मान.
ते मी पाया पडून आले त्यांच्या.
तुळशीच्या आधी मग त्यांच्या.
हा.
तर विडे घेऊन झाले माझे आणि त्यांच्या पायासुद्धा पडून झालेले आहेत. आणि आता ते विड्याचं सगळं साहित्य असतं ते मी एका ताटामध्ये ठेवते, म्हणजे गोळा करून घेते. आणि ताटं आधीच ऑलरेडी 2 ताटं ठेवलेली होती मी, माहिती असतं ना प्रत्येक वेळेस काय कसं काय करायचं ते, त्यामुळे. आणि आता ते सुगडमधलं सगळं धान्य आहे ते मी एका ताटामध्ये गोळा करत आहे. आणि नंतर मग सगळ्यांना एकेकीला haldi kunku लावलं, त्यांना तिळगुळ दिले, तिळाचे लाडू दिले आणि वाण दिलं. जे काय आणलं असेल तुम्ही ते वाण द्यायचं असतं. आणि त्याच्यामधलं ते धान्य असतं ते थोडं थोडं ओटीमध्ये घालायचं, पाया पडायचं, सगळ्यांना नमस्कार करायचं. तर अशा प्रकारे आम्ही दरवर्षी मकर संक्रांतीला विडे घेत असतो आणि सुगडाची पूजा करत असतो. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा काय वाटला, थोडा जरी युजफुल वाटला असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.